सुरू करा सर.
नमस्कार. आंबा कीड व रोग व्यवस्थापन याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. आपण बघितलं तर आंबा एक महत्त्वाचं पीक आहे, कोकणातील आणि महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं पीक आहे. त्याचबरोबर बदलतं वातावरण आणि त्याच्यामुळे आंबा पिकावर पडणारे कीड आणि रोग याच्यामुळे आंबा पिकातील उत्पन्नामध्ये आपल्याला बऱ्याच वेळा घट झालेली दिसून येते. त्यासाठी आपण आंबा पिकावर पडणाऱ्या ज्या किडी आहेत आणि रोग आहेत यांचं एकात्मिक व्यवस्थापन कशा पद्धतीनं आपल्याला करता येईल याविषयी माहिती घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की आंबा पिकावर किंवा कुठल्याही पिकावर येणारी कीड किंवा रोग याचं अचूक निदान करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कुठल्या किडीमुळे कुठल्या प्रकारचं नुकसान होतं त्यावरून आपण त्या किडीची ओळख पटवू शकतो आणि ओळख पटल्यानंतरच आपण त्या किडीवर व्यवस्थापनाचा विचार करू शकतो. आपण बघितलं तर आंबा पिकावर बऱ्याचशा किडी पडतात, परंतु त्यातील काही महत्त्वाच्या किडी जर आपण बघितल्या तर त्यामध्ये तुडतुडे आहेत, फुलकिडे आहे, फळमाशी आहे, मीजमाशी, शेंडा पोखरणारी अळी, खोडकिडा, पिठ्या ढेकून, कोळीतील भुंगा यासारख्या ज्या किडी आहेत या फार महत्त्वाच्या किडी आहेत. त्याचबरोबर जर रोगांचा विचार केला तर बुरशीजन्य करपा, भुरी, हल्लीच आपल्याला दिसून येत असणारा फांदी मर रोग यासारखे रोग हे महत्त्वाचे रोग आहेत. तर आपण यातील एक एक कीड कशी ओळखावी त्याचा नुकसानीचा प्रकार आपण बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची कीड आहे तुडतुडा. याची पिल्ले आणि जे तुडतुडे असतात ते सतत रस शोषत असतात आणि ज्यावेळी ते रस शोषत असतात त्यावेळी त्यांच्या शरीरातून एक साखरेसारखा चिकट पदार्थ बाहेर पडतो, ज्याच्यावर आपण नंतर बघितलं तर काळी बुरशी वाढते आणि ही बुरशी सर्व पानं व्यापून टाकते किंवा मोहर आपला व्यापून टाकते. त्यामुळे बऱ्याच वेळा ह्या तुडतुड्याचा प्रादुर्भाव झाला की आपण तिथं म्हणतो की चिकटा पडलाय किंवा खार पडली आहे असं त्याचे लक्षणं आपल्याला दिसून येतात. मोहर वाळतो, फूल आणि फळ आपल्याला गळून गेलेले दिसतात. त्याचबरोबर फळाच्या अवस्थेमध्ये जर याचा प्रादुर्भाव दिसून आला तर फळाची प्रत आपल्याला खराब झालेली दिसून येते. अशा प्रकारची तुडतुड्याची अंडी दिसतात. त्याचबरोबर छोटी छोटी पिल्लं हजारोच्या संख्येनं आपल्याला कोवळ्या पालवीवर आणि मोहरावर आपल्याला अशा प्रकारे दिसून येतात. त्यांच्या शरीरातून जो चिकट पदार्थ बाहेर पडत असतो त्यामुळे सगळीकडे आपल्याला चिकट द्रव त्या कोवळ्या पालवीवर म्हणा किंवा मोहरावर आपल्याला झालेलं दिसून येईल. त्याचबरोबर झाडाच्या खाली हा चिकट द्रव पडून तिथं आपण जर त्या कलमा खालून किंवा झाडाखालून जर आपण गेलो तर आपले पाय तिथे चिकटतात, त्यामुळे त्याला असं चिकटे असं म्हटलं जातं. तर चिकटा आल्यानंतर त्याच्यावर साहजिकच ही कॅप्नोडियम नावाची एक बुरशी असते, ती वाढते आणि पूर्णपणे मोहर आणि पानं काळवंडून जातात, त्याला खार पडणं असं म्हटलं जातं. आता हा खार पडल्यामुळे काय होतं की पानांचं जे स्वाभाविक काम आहे अन्न तयार करणं, हे अन्न तयार करण्याच्या कामामध्ये अडथळा येतो, पिकाची वाढ खुंटते आणि मग आपल्याला त्याच्यामुळे उत्पन्नात घट झालेली दिसून येते. अशा प्रकारे फळांवर आपल्याला त्या तुडतुड्यांचा प्रादुर्भाव दिसून दिसून येतो. आता ह्या तुडतुड्याच्या व्यवस्थापनासाठी जर आपण बघितलं तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर बागेमध्ये सूर्यप्रकाश खेळता राहील, व्यवस्थित आपल्याला सूर्यप्रकाश खालपर्यंत पोहोचेल अशा प्रकारे आपण बागेची विरळणी, फांद्यांची विरळणी करणं गरजेचं आहे. वेळोवेळी बागेचं सर्वेक्षण करून तुडतुड्यांच्या पिल्ला अवस्थेतच असताना योग्य त्या कीटकनाशकांची शिफारशीप्रमाणे आपण फवारणी करणं आवश्यक आहे. तर या फवारणीसाठी विद्यापीठाने दिलेलं वेळापत्रक, कोकण कृषी विद्यापीठाने आंबा मोहर संरक्षणासाठी एक वेळापत्रक दिलेलं आहे. तर या वेळापत्रकानुसार आपण पहिली फवारणी जी आहे ती पोपटी रंगाच्या पालवीवर मोहर येण्यापूर्वी आपण डेल्टामेथ्रिन नावाचं जे औषध आहे त्याची नऊ मिली दहा लिटर पाण्यामधनं आपण फवारणी करणं गरजेचं आहे. त्यानंतरची दुसरी जी फवारणी आहे ती साधारणतः बोंगे फुटायला लागतात, मोहर येण्याची प्रक्रिया सुरू होते, त्या काळामध्ये आपल्याला दुसरी फवारणी आहे त्यासाठी आपण लॅम्बडा सायलोथ्रिन हे सहा मिली औषध दहा लिटर पाण्यामधनं आपण घेणं आवश्यक आहे. या दुसऱ्या फवारणीपासून आपल्याला त्या मोहरावर किंवा पालवीवर येणारा भुरी रोग आहे, हा भुरी रोग शक्यतो ज्यावेळी ढगाळ वातावरण असतं, रात्रीची थंडी वाढते, अशा वेळी आपल्याला हा भुरी रोग आलेला दिसून येतो. तर हा भुरी रोग नियंत्रणासाठी आपल्याला गंधक किंवा हेक्झेकॉनाझोल किंवा कार्बनडाझिम यासारख्या बुरशीनाशकांचा अंतर्भाव या दुसऱ्या फवारणीपासून करणं आवश्यक आहे. त्यानंतर पंधरा दिवसांनी आपण ती तिसरी फवारणी आहे त्यामध्ये इमिडाक्लोप्रिड नावाचं जे कीटकनाशक आहे ते तीन मिली दहा लिटर पाण्यामध्ये आपण घेऊन त्याची फवारणी करणं गरजेचं आहे. चौथ्या फवारणीसाठी थायोमेथाक्झाम पंचवीस टक्के वेटेबल ग्रॅन्युअल्स जे आहेत ते एक ग्रॅम दहा लिटर पाणी या प्रमाणात घेऊन आपण त्याची फवारणी करणं गरजेचं आहे. पाचवी फवारणी जर आपल्याला आवश्यकता वाटली तर पाचव्या फवारणीला डायमेथोएट किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन या औषधाचा वापर आपण करू शकतो. शक्यतो पाच फवारण्यांमध्ये आपण ह्या तुडतुड्या किडीचं व्यवस्थापन करू शकतो, परंतु जर वातावरणातील बदल झालेले असतील आणि त्यामुळे किडीची संख्या जर आपल्याला वाढलेली दिसली तर मग आपल्याला सहावी फवारणी ही घ्यावी लागते. मग ही सहावी फवारणी जी आहे ही पाचव्या फवारणीच्या नंतर आपल्याला पंधरा दिवसांनी घेणं आवश्यक आहे. त्यामध्ये आपल्याला वरील प्रमाणे जी औषध आपण घेतली त्या त्यापैकी न वापरलेले जे औषध असेल ते कीटकनाशक आपण त्याच्यामध्ये वापरायचं. आता या तुडतुडा किडीमध्ये आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे की प्रत्येक फवारणीला आपण आलटून पालटून औषधं वापरणं गरजेचं आहे, कारण तुडतुडा ही कीड रस शोषणारी कीड आहे आणि या किडीवर बऱ्याच वेळा जर एक एकच औषध सतत सतत जर आपण वापरत राहिलो तर त्या किडीच्या जी पुढची पिढी येते ती प्रतिकारक निर्माण होते किंवा ती तिच्यामध्ये प्रतिकार क्षमता निर्माण होते आणि मग आपल्याला म्हणावे तसे त्याच्यामधनं रिझल्ट मिळत नाही. त्यामुळे तुडतुडा किडीवर फवारणी करताना आपण प्रत्येक फवारणीला औषध योग्य प्रमाणात आणि आलटून पालटून औषध वापरणं गरजेचं आहे. फवारणीची वेळही शक्यतो सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा असणं आवश्यक आहे, कारण सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळी ऊन ओसरल्यानंतर जर आपण बघितलं तर तुडतुड्याची पिल्लं किंवा तुडतुडे हे आपल्याला अगदी सहज दिसून येतात पालवीवर किंवा मोहरामध्ये. दुपारच्या वेळी जर कडक उन्हामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला हे तुडतुड्याची तुडतुडे किंवा तुडतुड्याची पिल्लं जी असतात ती आपल्याला याच्यामध्ये लपून राहिलेली दिसून येतात. तर त्यामुळे आपण फवारणी जी आहे ती सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा आपण करणं आवश्यक आहे. त्यानंतरची जर कीड आपण बघितली तर शेंडा पोखरणारी अळी. या किडीचा पतंग जो असतो तो काळपट बदामी रंगाचा असतो. पतंगाची लांबी पंधरा ते वीस मिलीमीटर असते. त्याचे कोश आपल्याला अशा प्रकारचे दिसून येतात. पतंग आपल्याला हा पतंग आपल्याला बदामी कलरचा काळपट रंगाचा दिसून येतो. त्याचा जीवनक्रम जर आपण बघितला तर एका वर्षामध्ये तीन ते चार पिढ्या त्याच्या पूर्ण होताना आपल्याला दिसून येतात. आता याच्या नुकसानीची पद्धत जर बघितली तर अळी पालवीच्या तसेच मोहराच्या दांड्याला भोक पाडून आतमध्ये शिरते आणि आतील भाग ती पूर्णपणे पोखरून खाते. आपण जर त्या दांड्यावर किंवा वाढणाऱ्या शेंड्यावर जर बघितलं तर तिथं आपल्याला पोखरल्यासारखं दिसतं आणि तो भाग जर आपण उघडून बघितला तर आतमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला किडीच्या काही अवस्था किंवा किडीची विष्ठा आपल्याला दिसून येते. काही वेळा कोशही आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. तर या किडीचं या किडीचा परिणाम झाल्याने काय होतं की जी फांदी असते त्या फांदी कीडग्रस्त फांदी असते किंवा मोहर असतो तो आपल्याला सुकून गेलेला दिसून येतो. बऱ्याच वेळा काय होतं की प्रादुर्भावी शेंडे आपल्याला मरताना दिसत नाही, परंतु त्या शेंड्याचं आपल्याला फांदीमध्ये रूपांतर होताना दिसून येतं, परंतु अशा ठिकाणी आपल्याला बऱ्याचशा अळीच्या विष्ठा किंवा मृतपेशी आपल्याला तिथे दिसून येतात आणि फांद्यांवर आपल्याला गाठी निर्माण झालेल्या दिसून येतात आणि अशा फांद्या अशक्त राहतात, ज्याच्यामधनं आपल्याला उत्पन्न फार कमी येतं किंवा बऱ्याच वेळा येत नाही. तर ह्या शेंडा पोखरणाऱ्या अळीचं जर आपण बघितली तर अळी ही पोखरलेल्या भागामध्ये आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर त्या पोखरलेल्या भागामध्ये आपल्याला बऱ्याच वेळा त्याचे कोश दिसून येतात. अशा प्रकारचे पतंग आपल्याला दिसून येतात. आता या किडीच्या नियंत्रणासाठी आपण सुरुवातीस प्रादुर्भाव जेव्हा कमी असतो त्यावेळी आपण काय करायचं, कीडग्रस्त पालवी किंवा मोहर असतो तो आपण काढून नष्ट करणं हा एक चांगला उपाय त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर पुढची कीड आहे फुलकीड. आंब्याच्या पालवीवर तसेच फळांवर येणारी ही एक महत्वाची कीड आहे. ही एक सूक्ष्म कीड असून ती डोळ्यांना चटकन दिसत नाही. मात्र जर आपण काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर या किडीचा व तिच्या पिल्लांचा रंग आपल्याला पिवळसर रंगाचे कीड किंवा त्याची पिल्लं आपल्याला दिसून येतात. त्याचा आकार हा निमुळता असून लांबी एक मिलीमीटर असते. आता या किडीचा जीवनक्रम जर बघितला तर मादी कोवळ्या पानाच्या शिरामध्ये अंडी घालते. अंड्यामधून तीन ते आठ दिवसामध्ये पिल्ले बाहेर येतात आणि पिल्लांची जी अवस्था असते, पिल्ल अवस्था ही चौदा ते एकवीस दिवसांची असते. अशा प्रकारे छोटी छोटी अंडी आपल्याला दिसून येतात आणि त्याचा प्रादुर्भाव झाल्यावर पालवी अशा प्रकारे आपल्याला खरवडल्यासारखी दिसून येते किंवा कोमेजल्यासारखी पालवी दिसून येते. पाने आणि मोहर आपल्याला कोमेजून गेलेला दिसून येतो. पाने शिरेच्या बाजूने किंवा कडेने आपल्याला काळी पडलेली दिसून येतात. पाने गळतात. फळांवर जर याचा प्रादुर्भाव झाला तर फळे खडबडीत आणि विटकरी रंगाची आपल्याला झालेली दिसून येतात. याचा प्रादुर्भाव आपल्याला पालवीवर, मोहरावर आणि फळांवरही दिसून येतो. फळांवर जर याचा प्रादुर्भाव झाला तर फळांवर आपल्याला खरचटल्यासारखं, खरवडल्यासारखं किंवा चट्टे दिसून येतात, ज्याने त्या फळाची प्रत आपल्याला कमी झालेली दिसून येते. त्यामुळे अशा फळांना आपल्याला भाव मिळत नाही. या फुलकिडीचा प्रादुर्भाव बऱ्याच वेळा छोट्या फळांवरही आपल्याला झालेला दिसून येतो आणि फळांचा रंग काळपट किंवा त्याच्यावर चट्टे आल्यासारखा आपल्याला दिसून येतो. आता या किडीच्या नियंत्रणासाठी बघितलं तर आपण डायमेथोएट वापरू शकतो किंवा या फुलकिडीच्या नियंत्रणासाठी आपण स्पिनोसाइड नावाचे जे औषध आहे त्याची फवारणी करू शकतो किंवा थायोमिथॅक्झामचाही वापर आपण याच्यामध्ये करू शकतो. सदर कीटकनाशकं ही जी आहेत ही या किडीसाठी किंवा पिकासाठी लेबल क्लेम नाही आहेत. त्यानंतर मीज माशी. मीज माशी ही कोवळ्या पालवीवर, मोहरावर तसेच लहान फळावर आपल्याला ह्याचा प्रादुर्भाव दिसून येतो. मादी माशी सालीच्या आतमध्ये अंडी घालते. अळ्या बाहेर पडल्यानंतर पेशीवर आपली उपजीविका करतात. परिणामी त्या ठिकाणी बारीक आणि फुगीर गाठ आपल्याला दिसून येते. आपण पानांवर जर बघितलं तर अशा अनेक गाठी आपल्याला पानांवर दिसून येतात, त्याच्यावरून आपण ओळखू शकतो की हा मीज माशीचा प्रादुर्भाव झालेला आहे. अळीची वाढ पूर्ण झाल्यावर ती गाठीला छिद्र पाडून जमिनीवर पडते. शेंडे जळून जातात. त्याचप्रमाणे मोहर गळतो किंवा वाळून जातो. मोहराची जी दांडी असते ती आपल्याला वेडी वाकडी झालेली दिसून येतो. प्रादुर्भाव लहान फळांवर झाल्यावर वाटाण्याच्या आकाराची फळांची गळ झालेली आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे फळांवर आपल्याला बारीक ठिपके पडले किंवा होल पडल्यासारखे दिसून येते आणि अशा फळांची गळ आपल्याला झालेली दिसून येते. तर हे आपल्याला मीज माशीमुळे झाले हे कळून येईल. आता मीज माशीचा प्रादुर्भाव पालवीवरही होतो. पालवी आपल्याला कोमेजून गेलेली दिसते, काळपट पडून सुकून गेलेली ही पालवी आपल्याला दिसून येते. अशा प्रकारचे मीज माशीचे कोश आपल्याला दिसून येतात. <clears throat> या किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला झाडाखाली काळे प्लास्टिक अंतर अंथरणं आवश्यक आहे, जेणेकरून त्या किडीला त्या गाठ गाठीमधनं बाहेर पडल्यानंतर कोशावस्थेत जाण्यापासून आपण अटकाव करू शकतो आणि त्याचा जीवनक्रम आपण मोडू शकतो. त्यामुळे झाडाखाली काळे प्लास्टिक अंथरणे हा एक याच्यावरचा चांगला उपाय आहे. त्यानंतर पिठ्या ढेकून. पिठ्या ढेकून एक मऊ रंगाची पांढऱ्या रंगाची कीड असून ती मोहराच्या मुख्य फांद्यांवर, फळांच्या दांड्यावर तसेच फळाच्या वरच्या भागावर आपल्याला आढळून येते. ढेकून तसेच पिल्ले हे मोहरामधील तसेच फळामधील सतत रस शोषत असतात, त्यामुळे फळगळ होतेच, त्याचबरोबर मोहर देखील आपल्याला करपून गेलेला दिसून येईल. अशा प्रकारे आपल्याला ह्या पिठ्या ढेकणाचा प्रादुर्भाव दिसून येईल. बागेमध्ये सहसा लाल मुंग्या ज्या असतात त्या पिठ्या ढेकणाला एका जागेवरून दुसऱ्या जागेकडे वाहतूक करताना आपल्याला बऱ्याच वेळा दिसून येतात. पिठ्या ढेकणाचा जर प्रादुर्भाव आपण बघितला तर बऱ्याच वेळा हा पिठ्या ढेकून आपल्याला जास्वंद, लिंब, पेरू यासारख्या झाडांवर आपल्याला जास्त प्रमाणात किंवा पपई आहे यासारख्या झाडांवर आपल्याला जास्त प्रमाणात पिठ्या ढेकणाचा प्रादुर्भाव झालेला दिसून येईल. याची शरीर रचना बघितली तर ह्याच्या शरीरावर आपल्याला वरती मेणासारखा थर दिसून येईल.
त्यानंतर महत्वाची कीड जी आहे ती म्हणजे फळमाशी. फळमाशी ही आंतरराष्ट्रीय दर्जाची कीड आहे. माशी ही किंचित पिवळसर तांबूस रंगाची असून पोटाच्या शेवटचा भाग हा टोकदार असतो. अळी पांढरट रंगाची असून एका बाजूस निमुळती असते. मादी माशी फळे पक्व होण्याच्या अवस्थेत आल्यावर सालीच्या आतमध्ये अंडी घालतात. अळी फळातील गरांवर उपजीविका करत असते आणि फळ पूर्णपणे नासते किंवा गळून पडते. आता या किडीच्या नियंत्रणाचे उपाय काय आहेत? तर फळे बारा ते चौदा आणि तयार अवस्थेमध्ये काढल्यास प्रादुर्भाव आपल्याला टाळता येऊ शकतो. झाडाखाली पडलेली फळं असतील आणि फळमाशी प्रादुर्भावित जी फळं असतील ती नष्ट करणं, त्याचबरोबर जमिनी झाडाखालील जी जमीन असेल ती हिवाळ्यात नांगरावी किंवा खोदावी, त्यामुळे सुप्तावस्थेतील कोष्ट आपल्याला नष्ट करता येतील. त्यानंतर आंबा फळांना आपण गरम वाफेची प्रक्रिया केली असता फळमाशीची अंडी तसेच अळ्यांचे पूर्णपणे आपल्याला नियंत्रण करता येऊ शकते. आंबा फळांना सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअस ते पन्नास सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये आपण ही उष्ण जल प्रक्रिया करू शकतो. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेला रक्षक सापळा जो आहे, हेक्टरी चार या प्रमाणात जर आपण त्याचं बागेमध्ये हे सापळे लावले आणि त्याच्यामध्ये जर मिथिल युजेनॉल हे औषध आपण जर त्याच्यामध्ये लावलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे ह्या फळमाशीचं नियंत्रण करता येतं. ही फळमाशी फळाच्या आतमध्ये अंडी घालते आणि अळी आतमध्ये असते, त्यामुळे त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे कीटकनाशक फवारून आपल्याला त्याचं नियंत्रण मिळत नाही. त्यामुळे या फळां या फळ फळ फळमाशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला रक्षक सापळ्याचा वापर करणं आवश्यक आहे. त्यानंतर बटर पेपर किंवा कागदापासून तयार केलेले जे पिशव्या असतात त्या पिशव्या जर आपण फळांवर घातल्या तर ह्या फळमाशीच्या मादीला फळांमध्ये अंडी घालण्यासाठी पासून आपण अटकाव करू शकतो आणि या फळमाशीचं नियंत्रण आपण करू शकतो. अशा प्रकारची ती प्रौढ फळमाशी आपल्याला दिसून येते. त्यानंतर अंडी घातलेल्या जागेवर आपल्याला आपल्याला अशा प्रकारे काळपट हे आपल्याला फळांवर इजा झालेली दिसून येते. अशा प्रकारे आपण उष्णजल प्रक्रिया आपण फळांना करू शकतो. त्यानंतरची कीड आहे खोडकिडा. ही कीड भुंगावर्गीय कीड असून करड्या रंगाची, जाड आणि साधारणपणे एक सेंटीमीटर रुंद व पाच ते सहा सेंटीमीटर लांब असते. त्याला स्पर्शेंद्रिय त्याची जी असतात ती फार लांब असतात. छातीवर व वरच्या बाजूला दोन पिवळसर रंगाचे ठिपके असतात. तसेच करड्या रंगाच्या कडक पंखावर किंचित फिक्कट पिवळसर छोटे ठिपकेही असतात. मादी भुंगा नर भुंग्यापेक्षा मोठा व जाड असतो. नर भुंग्याची स्पर्शेंद्रिये शरीरापेक्षा लांब असतात. अंडी तांदळाच्या दाण्यासारखी लांबट चार ते पाच मिलीमीटर लांब व पांढऱ्या रंगाची असतात. याचा प्रादुर्भावाचं स्वरूप जर आपण बघितलं तर खोडकिडा पांद्या फांद्या पोखरतो, खोड पोकळ बनते, फांद्या व झाड आपल्याला बऱ्याच वेळा याच्यामुळे मेलेले दिसून येईल. आता जीवनक्रम जर बघितला तर मादी भुंगा झाडाच्या खोडावर भेगांमध्ये अंडी घालतो. आठ ते बारा दिवसात अंड्यामधून छोट्या अळ्या बाहेर पडतात. अळीचा कालावधी एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसांचा असतो. त्यानंतर अळी प्रादुर्भावित खोडातच कोश तयार करते आणि कोशावस्थेचा जो कालावधी असतो तो वीस ते पंचवीस दिवसांचा असतो. अशा प्रकारे अळी आणि आपल्याला अशा प्रकारचा कोश तिथं दिसून येतो.
या वरील फोटोमध्ये आपण जर बघितलं तर तांदळाच्या आकाराची आपल्याला अंडी दिसून येतात. तर ही अळी जी असते ती सुरुवातीला झाडाची साल पोखरते आणि त्यानंतर आतमध्ये हळूहळू ती झाडाच्या खोडामध्ये प्रवेश करते आणि आतील भाग पोखरत पोखरत ती आत जाते. जस जशी ती बाहेर आत जाते तस तशी ताजा भुसा आणि डिंक आपल्याला त्या ठिकाणाहून बाहेर येताना दिसून येतो. एका झाडामध्ये जर आपण बघितलं तर पाच ते पंचवीस अळ्या असू शकतात. या अळ्या पूर्णपणे खोड पोखरतात, त्यामुळे प्रादुर्भाव दुर्लक्षित राहिल्यास बऱ्याच वेळा झाड आपल्याला मरून गेलेले दिसून येते. प्रादुर्भाव शेवटच्या अवस्थेत असताना झाडाची पाने पिवळी पडून गळू लागतात आणि झाड आपल्याला मेलेले दिसून येते. अशा प्रकारची पोखरलेली लक्षणं आपल्याला खोडांवर दिसून येतात. आता याचं व्यवस्थापन जर करायचं झालं तर प्रादुर्भाव आढळून येताच प्रथम पटाशीच्या साहाय्याने तेथील साल पोखरून शक्य तितक्या अळ्या आपल्याला जमतील तेवढ्या अळ्या बाहेर काढणं आपण गरजेचं आहे. नंतर खोडावरील छिद्रात कापसाचा बोळा पेट्रोलमध्ये बुडवून जर आपण टाकला, प्रादुर्भाव कमी असताना तर त्याचं व्यवस्थापन आपल्याला करता येईल. प्रादुर्भावित मेलेली झाडे किडीच्या अवस्थेसह नष्ट करावीत, त्यामुळे त्याच्या प्रसारास आपण आळा घालू शकतो. अशा प्रकारे आपल्याला त्याच्यावर उपाययोजना करता येतात. अशा प्रकारच्या अळ्या आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येतात. त्यानंतर कोळीतील सोंड्या भुंगा, ही अळी आपल्याला बाट्यातील गाभा खाताना दिसून येते. प्रादुर्भाव फळ अंड्याच्या आकाराचे असताना सुरू होतो. बाट्यालगतचा जो गर असतो तो पांढरट पिवळसर आपल्याला दिसून येतो. अशा प्रकारची अंडी आपल्याला दिसून येतात. संपूर्ण जीवनक्रम जर याचा बघितला तर चाळीस ते पन्नास दिवसांचा जीवनक्रम असतो. अळी अशा प्रकारची आपल्याला दिसते, कोश तिचा पांढरट कोश दिसतो आणि प्रौढ भुंगा आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येईल. तर मादी भुंगा कच्च्या फळांवर अथवा पिकलेल्या फळांच्या सालीमध्ये अंडी घालतो. अंड्यातून बाहेर आलेली जी अळी असते ती फळाचा गर पोखरून बाठ्यामध्ये जाते व बाठ्यातील गरांवर आपली उपजीविका करते. अळी पांढरट रंगाची असते. अळी कोयी कोयीमध्ये राहूनच कोशावस्थेत जाते. अशा प्रकारची आतमध्ये कोय आपल्याला पोखरलेली दिसते. आतमध्ये पूर्णपणे आपल्याला ती कोय पोखरून खाल्लेली दिसून येईल. कोशावस्थेमधून जेव्हा ही अळी बाहेर पडते तेव्हा भुंगा जुलै ते ऑगस्टमध्ये जमिनीमध्ये अथवा झाडीच्या सालामध्ये, झाडाची जी साल असतात त्या सालांमध्ये आपल्याला सुप्तावस्थेत गेलेला दिसून येतो. एका वर्षात फक्त याची एकच पिढी होते. किडीच्या सर्व अवस्था कोयीमध्येच असल्यामुळे प्रादुर्भावित फळ बाहेरून आपल्याला ओळखता येत नाही. मात्र बऱ्याच वेळा पिकलेल्या आंबा आपण कापल्यानंतर कोयीलगतचा गर आपल्याला पांढरट पिवळट दिसतो. कोयीतील भुंगा म्हणा किंवा फळमाशी म्हणा ह्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कीड आहेत. ज्यावेळी आपण आंबा बाहेर पाठवणं, एक्सपोर्ट करण्याचा विचार करतो त्यावेळी या दोन किडींच्या व्यवस्थापनावर आपल्याला विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. कारण या किडींचा प्रादुर्भाव जर आपल्या फळांमध्ये असेल तर अशी फळं बाहेर एक्सपोर्टसाठी स्वीकारली जात नाही. आता या किडीच्या व्यवस्थापनासाठी जर आपण बघितलं तर झाडाखालील जमीन आहे ती नांगरणं गरजेचं आहे अथवा खोदणं गरजेचं आहे आणि सुप्तावस्थेतील भुंगे असतात ते बाहेर पडतील ते नष्ट करणं गरजेचं आहे. पडलेली फळं जी असतील ती गोळा करून नष्ट करणं आवश्यक आहे. फळास बाटा तयार होण्यापूर्वी बटर पेपर पिशव्या अथवा जपानच्या कोबायाशी या कंपनीच्या कागदी पिशव्या ज्या मिळतात त्या फळांवर जर आपण घातल्यास तर ह्या किडीच्या उपद्रवापासून आपल्याला फळं मुक्त ठेवता येतात. त्यानंतर जर आपण बघितलं तर बुरशीजन्य करपा हा एक महत्त्वाचा रोग आहे जो कोल्टोट्रिकम ग्लोयोस्पोरेडिस या बुरशीमुळे होतो. कोवळ्या पानांवर करड्या तपकिरी रंगाचे खोलगट आणि पिवळसर कडा असलेले डाग आपल्याला पडून त्याची वाढ खुंटताना दिसते. पानावरील डाग एकत्र येऊन पानांवर चट्टे पडलेले दिसून येतात आणि पानं आपल्याला करपल्यासारखी दिसून येतात. मोहरावर ही बुरशी पडल्यास तांबूस डाग पडून मोहर आपल्याला वाळलेला दिसून येतो, फुलांची गळ झालेली दिसून येते. फळधारणा झाल्यावर रोग आल्यास लहान फळांवर काळे डाग पडून फळे गळतात. अशा प्रकारे आपल्याला पालवीवर आपल्याला किंवा पानांवर आपल्याला अशा प्रकारचे हे ठिपके, काळपट ठिपके, तपकिरी ठिपके आपल्याला पानांवर दिसून येतात. अशा प्रकारे पालवीवर प्रादुर्भाव जर झाला तर प्रादुर प्रादुर्भावित पालवी आपल्याला अशी कोमेजून गेलेली दिसून येईल. पानांवर अशा प्रकारचे डाग दिसतात, पालवीवर आपल्याला कोमेजल्यासारखे हे दिसून येते. फळांवर जर याचा प्रादुर्भाव झाला तर फळांवर अशा प्रकारचे काळे डाग आपल्याला दिसून येतात, फळांची प्रत खालावते, फळांना आपल्याला अशा फळांना आपल्याला भाव मिळत नाही. अशा प्रकारे करपा रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला फळांवर दिसून येतो. साठवणुकी दरम्यानही आपल्याला फळकूज झालेली दिसून येते, त्यामुळे ह्या बुरशीचा प्रादुर्भाव रोखणं आपल्याला आवश्यक आहे. या बुरशीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी बागेची स्वच्छता ही फार महत्त्वाची आहे. बागेमध्ये तुटक्या फांद्या असतील, मोडलेल्या फांद्या असतील, सुकलेल्या फांद्या असतील, त्या नष्ट करणं, काढून टाकणं गरजेचं आहे. बागेमधून त्या बाहेर टाकणं गरजेचं आहे, त्या नष्ट करणं आवश्यक आहे. कच्च्या फळांवर बोर्डो मिश्रण मिश्रणाची व्यवस्थित फवारणी केल्यास आपण डाग विरहित फळे घेऊ शकतो. त्याच्यामध्ये बुरशीनाशकांचा वापर आपण करू शकतो. काढलेली फळं जी असतात ही कार्बनडायझिम या बुरशीनाशकाच्या द्रावणामध्ये दहा मिनिटे बुडवून आपण जर ती वाळव वाळव सावलीत वाळवून नंतर आपण ती जर पिकवणूक ठेवली तर आपल्याला हा पिकवणुकी दरम्यानचा जो फळकूज आहे ती टाळता येऊ शकते. हे जे बुरशीनाशक आहे या याच्यासाठी लेबल क्लेम नाही आहे. तर याच्यासाठी आपल्याला बागेची स्वच्छता फार महत्त्वाची आहे. बागेमध्ये जर स्वच्छता आपण व्यवस्थित केली तर आपल्याला व्यवस्थितपणे ह्या रोगाचं नियंत्रण मिळवता येतं. शक्यतो काढणी झाल्यानंतर बागेची विरळणी करावी आणि त्याच्यावर बुरशीनाशकाची एक फवारणी जर आपण केली तर बागेमधून आपल्याला ह्या बुरशीचा नायनाट करता येऊ शकतो. त्यानंतर महत्त्वाचा रोग म्हणजे भुरी रोग, जो मगाशीच आपण आंबा मोहर संरक्षणाच्या वेळापत्रकामध्ये बघितला की हा रोग पानांवर भुरी रंगासारखा येतो, पांढरट पावडर आपल्याला वाढलेली दिसते. त्याचवेळी मोहरावर जर याचा प्रादुर्भाव झाला तर मोहरावर दांड्यावर आपल्याला पांढरट पावडर वाढलेली दिसून येते आणि त्यामुळे बऱ्याच वेळा मोहर आपल्याला काळवंडलेला किंवा करपून गेलेला आणि नंतर मोहराची गळ झालेली आपल्याला दिसून येते.
या बुरशीचा रंग पांढरा असून पूर्ण वाढ झाल्यावर बुरशीचा पांढऱ्या रंगाची बीजे आपल्याला तयार होताना दिसतात. या बुरशीचा प्रसार जर आपण बघितला तर वाऱ्यामार्फत होत असतो. झाडावर या बुरशीची वाढ झाल्यानंतर पांढरी भुकटी फवारल्यासारखी आपल्याला दिसून येते, त्यामुळे ह्या रोगाला भुरी रोग असं म्हटलं जातं. भारतातील सर्व राज्यात आपल्याला हा रोग आढळतो. कोकणातील उष्ण व दमट हवा हवामानामुळे या रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो. डिसेंबर जानेवारी दरम्यान मोहरावर तसेच पालवीवर देखील आपल्याला या बुरशीची वाढ झालेली दिसून येते. या बुरशीच्या वाढीसाठी वीस ते पंचवीस डिग्री सेंटीग्रेड तापमान व ऐंशी टक्के सापेक्ष आर्द्रता ही ही पोषक असते. रात्रीचे तापमान कमी व वातावरणातील ढगाळ ढगाळपणा हे रागा या रोगाच्या वाढीसाठी आवश्यक वातावरण असल्याने या वातावरणामध्ये आपल्याला त्याला विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. आता याच्या नियंत्रणाचे उपाय जर आपण बघितले तर मोहर येताच किंवा रोग येताच आपण त्या जागी आपण फवारणीचं वेळापत्रकात जे गंधक, कार्बनडाझिम या बुरशीनाशकांची फवारणी कीटकनाशकांच्या बरोबर सांगितलेली आहे, तर ती फवारणी आपण त्याच्यामध्ये करणं आवश्यक आहे. तसेच आंबा पिकावर जर बघितले तर इतर रोगही आपल्याला कमी अधिक प्रमाणात दिसतात. त्यामध्ये फांदीमर हा रोग विशेष करून हल्ली आपल्याला दिसून येतो. तर हा फांदीमर रोग हा पण एक बुरशीजन्य रोग आहे. ज्या ठिकाणी ही फांदी मेलेली आहे किंवा मरत आलेली आहे किंवा पानं गळून सुकत टोकाकडून येत असते, तर अशा ठिकाणी आपल्याला जिथपर्यंत ही फांदी वाळलेली आहे तिथपर्यंत धारदार शस्त्राने ही फांदी कापून तिरकस काप घेणं गरजेचं आहे तिथं, आणि त्याच्यावर आपल्याला बुरशीनाशकाची पेस्ट तिथं लावणं गरजेचं आहे. कधीही आपण एखादी फांदी कापली किंवा फांदी तुटली तर ती उघडी ठेवू नये. अशा फांदीवर आपल्याला बऱ्याच वेळा फांदीच्या वासाने आकर्षित होऊन मग झाडामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव किंवा त्या झाडाच्या फांदीमध्ये पाणी जाऊन नंतर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. त्यामुळे अशी फांदी कापल्यानंतर तिथं आपल्याला बुरशीनाशकाची पेस्ट तिथं लावणं आवश्यक आहे. अशा प्रकारे फांदीवर आपल्याला बऱ्याच वेळा चट्टे दिसून येतात, फांदीमधनं डिंकही बाहेर आलेला दिसून येईल दिसून येतो. तर अशा ठिकाणी आपल्याला बुरशीनाशकाची पेस्ट तिथं लावणं आवश्यक आहे. त्यानंतर काही वेळा आपल्याला पानांवर अशा प्रकारचे पांढरट तांबेरा रोगाचे चट्टे दिसून येतात. हे अलगीमुळे होणारे चट्टे आहेत. हा रस जो आहे तांबेरा रोग आहे हा अलगीमुळे होत असतो. तर याच्यासाठी आपण ताम्रयुक्त औषधांचा जर वापर केला तर आपल्याला हा रोग टाळता येऊ शकतो. त्याचबरोबर आंब्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला बांडगुळाचाही प्रादुर्भाव दिसून येतो. बांडगुळं जर झाडावर वाढली तर बांडगुळं बऱ्याच अंशी आपण दिलेलं जे अन्नद्रव्य असतं ते झाडामधलं अन्नद्रव्य स्वतः खेचून घेतात आणि झाडाला ते पोषण मिळत नाही आणि त्यामुळे बऱ्याच वेळा झाडांची वाढ खुंटते, झाडापासून आपल्याला उत्पन्न कमी मिळतं आणि बांडगुळांचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात झाला तर बऱ्याच वेळा झाडाची वाढ खुंटे झाडाची बऱ्याच वेळा मर झालेली ही आपल्याला दिसून येते. त्यामुळे बांडगुळाचाही नायनाट आपल्याला करणं आवश्यक आहे. त्यासाठी विद्यापीठाने बांडगुळ कटर अवजार दिलेला आहे, त्याचा वापर करून आपण बांडगुळं काढून टाकणं आपल्या बागेमधील आवश्यक आहे. तर अशा प्रकारे बागेमध्ये आपण एकात्मिक व्यवस्थापन जर केलं तर बदलत्या वातावरणामुळे आंबा पिकामध्ये येणारे जे हे कीड रोग आहेत ते आपल्याला टाळता येऊ शकतात. तर त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. धन्यवाद सर, धन्यवाद.